नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आपण मध्यप्रदेश व महाराष्ट्राच्या बॉर्डर जवळ आहोत. या ठिकाणी सेंधवा फाटा या गावाच्या जवळ आपण आलो आहोत आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकतात, इकडने हा मध्य प्रदेशचा भाग आहे. या ठिकाणी जे गाव आहे पळासनेर बॉर्डर, हा शेवटचं गाव आहे. आपण नेमकं या ठिकाणी याच्यासाठी आलोय की या ठिकाणचा जो आदिवासी बांधव असेल, या ठिकाणचा जो आदिवासी बांधव असेल, या ठिकाणचा जो गोरगरीब आदिवासी बांधव असेल, यांच्या मुळात समस्या काय हे जाणून घेण्यासाठी आपण आज MP border व महाराष्ट्र बॉर्डरमधील जे नागरिक आहे, जे शेतकरी आहे, त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी सर्वे करत आहे. त्यांना सुखसुविधा मिळाली की नाही मिळाली, त्यांना वनपट्टी मिळाली की नाही मिळाले, घरकुल मिळाले की नाही मिळाले, अशा विविध यांच्यासाठी आपण आज D 24 तास न्यूज चॅनल या माध्यमातून सर्वे करत आहे. लोकांना आजपर्यंत रोजगार मिळाला की नाही मिळाला, महाराष्ट्र बॉर्डरवरील जे लोक आहेत, ज्या सीमेवर लोक राहतात, त्यांचा विकास झालाय की नाही झाला, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे की नाही, आपण हे जाणून घेऊया. आणि आम्ही गेले 2 दिवस या ठिकाणी सर्वे करणार आहे आणि या सर्वेच्या माध्यमातून माझ्या ह्या साईडला जर बोललं तर मध्यप्रदेश बॉर्डर आणि ह्या साईडला बोलला महाराष्ट्र बॉर्डर, या रेषेमधील जे गावं येतील त्या गावाचा विकास झालाय की नाहीये या संदर्भात आपण या ठिकाणी अपडेट घेण्यासाठी आलो आहोत. आणि शासनाला जागृत करण्यासाठी देखील या ठिकाणी येणार आहोत की या स्थानिक लोकांचे समस्या या ठिकाणी काय, आणि आपण D 24 तास चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण हकीकत या ठिकाणची आपण दाखवणार आहे. कॅमेरामॅन निलेश देनेसह जानी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.